सांगोला तालुक्यातील महूद गावामध्ये जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान महूद गावामध्ये तालुका आरोग्य विभागाकडून संरक्षण सुरू करण्यात आले आहे. यासह खाजगी डॉक्टर यांनी संशयित रुग्ण आढळून आल्यास तात्काळ तालुका आरोग्य विभागाला माहिती द्यावी. यासह ग्रामपंचायत प्रशासनाला खबरदारी घेण्याच्या सूचना गट विकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी दिल्या आहेत. महूद, तालुका सांगोला येथील पस्तीस वर्षीय इस्माला जीबीएस विषाणूचा प्रादुर्भाव झाला आहे. या रुग्णाने सुरुवातीला गावातील खाजगी रुग्णालयात उपचार घेतले होते, परंतु त्याला अधिक त्रास सुरू झाल्यानंतर पुढील उपचारासाठी पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले आहेत. दरम्यान रक्त, लघवी व शौच तपासणी केल्यानंतर जीबीएसचा प्रादुर्भाव झाल्याची माहिती पंढरपूर येथील डॉक्टरांनी दिली. याबाबत माहिती मिळताच आरोग्य विभागाने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून गावामध्ये संरक्षण मोहीम सुरू केली आहे. घरोघरी जाऊन तपासणी मोहीम हाती घेतली. यासह ग्रामपंचायतीला गावातील सांडपाणी व्यवस्थापन, गटार, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची पाहणी करण्याबाबत गट विकास अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडून सूचना देण्यात आल्या आहेत. जीबीएस रुग्ण आढळल्यानंतर आरोग्य विभागाने तातडीने गावामध्ये जाऊन पाण्याचे नमुने घेऊन ते तपासण्यासाठी पाठवण्यात येत आहेत. तसेच खबरदारीच्या सर्व उपाययोजनेची कारवाई प्रशासनाने सुरू केली आहे. दरम्यान ग्रामस्थांनी पाणी उकळून प्यावे, घर स्वच्छ ठेवावे, वैयक्तिक स्वच्छतेवर अधिक भर द्यावा, स्वच्छ आणि ताजे अन्न खावे, शिळे अन्न खाऊ नये. तालुक्यातील गावोगावाच्या सर्व ग्रामस्थांनी या सूचनांचे पालन करावे. अचानक पायांना, हातांना अशक्तपणा येणे किंवा लकवा भरणे, आकस्मिक उद्भवणारे पॅरालिसिस अथवा अशा प्रकारे कोणतीही लक्षणे दिसल्यास तातडीने आरोग्य विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी केले आहे.